बाबासाहेबान
माझे बंधू धम्मरत्न गायकवाड वरती या जरा, या इकडे या. धम्मरत्न गायकवाड म्हणजे आरपीआयचे मोठे नाही त्यांचे. आता बघा तुम्ही बक्षीस आता कसे ते
आता नेते झाले ते.
नेते झाले आता ते नेते. कार्यक्रम झाले की आम्हाला नेते. अरे व्ही I P राहणार, व्ही I P Khan. माझा भाऊ आहे बरं का धम्मरत्न गायकवाड, युवक शहर अध्यक्ष, पिंपरी चिंचवड शहर, आरपीआय आठवले गट आणि आठवले गटाची बुलंद तोफ आहे.
आरपीआय.
अरे व्ही I P राहणार, व्ही I P खाणं, व्ही I P माणसाचा मान. धम्माभाऊ कोणामुळं? बाबासाहेबांमुळं. अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
अरे आठवा जरा काळ कोणी जवळ येत नव्हती, आठवा जरा काळ कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी ही साजन विशालच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी साजन विशालच्या भोवती, आज गर्दीच्या गर्दी साजन विशालच्या भोवती.
अरे आठवा जरा काळ कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी ही या यशवंत भाऊच्या भोवती.
का फक्त भारत देशात नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा ही एक लाईन गेली. कुठली? अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्त्रीच कापड त्याला अंतराचा.
अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, अरे इस्त्रीची कापड त्याला अंतराचा वास.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळी साजन विशाल आम्ही सुरुवात केली होती गाण्यांना, माझ्यापेक्षा आमच्यापेक्षा आधीचे गायक मंडळी सुद्धा जे फुकट गाणे गायचे, फुकट, आम्ही सुद्धा गाणी गायली फुकट, पण बाबासाहेबांनी ह्या स्टेपला नेऊन ठेवलं ना आज. आज लाखा लाखान घेऊन गाता बेंद्रेचा पोरगा गाणं.
आणि या ठिकाणी आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्रेचा पोरगा गान गान, हे गात बेंद्रेचा पोरगा गान. एक मिनिट, ताईंना विचारू आपण, सुवर्ण ताईंना. व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान सन्मान. आज सारा व्हीआयपी मान सन्मान कोणामुळं?
डॉक्टर बाबासाहेबांमुळे.
अरे बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेब बाबासाहेबान दिलं, बाबासाहेब.
हा जो कार्यक्रम आज आज कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे दलित पॅन्थरच्या वतीनं, ते म्हणजे दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत भाऊ नडगम यांच्या भगिनी आहेत या, म्हणून त्यांना विचारायचं एकदा, कारण आता या इलेक्शन मध्ये त्या कॅन्डिडेट असणार आहेत, त्यामुळं लक्ष द्यायचंय, म्हणून त्यांना विचारायचंय. सगळ्यांनी लक्ष द्यायचंय बरं का, कारण बाबासाहेबांच्या लेकरांना आपल्याला निवडून द्यायचं आहे, बाबासाहेबांच्या लेकरांना निवडून आपल्याला सभागृहामध्ये पाठवायचं आहे. म्हणून व्ही I P राहणं, व्ही I P खाणं, व्ही I P मान सन्मान.
अरे व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं आणि मग व्हीआयपी निवडून येणं.
काय कुणामुळे कुणामुळे?
बाबासाहेबांमुळे.
अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब. व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान, व्हीआयपी मान सन्मान. अरे बाबा साहेबान दिलं, बाबा साहेबान. आणि या ठिकाणी आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आणि कोण येत आहे? ए थांबा रे, थांबा, चालू ठेवा. अरे माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर. यशवंत भाऊंच्या मातोश्री आहेत, म्हणजेच आमच्या मातोश्री. आमची म्हातारी म्हणायची ओवी जात्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
सावली कोटी कोटीच्या माथ्यावर भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
माझी आजी म्हणायची गोविंदी जात्यावर, भीम बनला सावली, भीम बनला सावली. व्हीआयपी खाना, व्हीआयपी खाना, व्हीआयपी मान सन्मान, अरे व्हीआयपी मान सन्मान. आजी कोणामुळे?
बाबासाहेबांवर.
अरे बाबासाहेबान दिलं रे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे, बाबासाहेबान.
आणि या ठिकाणी
हॅलो, आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. ए, जाता जाता एक माझ्या आवडीचा म्युझिक लावा रे. डा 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 डा.
कोई जन्नत की हूर नहीं वो मेरे बाबू.
दोन मिनिटं थांबा सगळ्यांनी. सगळ्यांना विनंती आहे की दोन मिनिटं थांबा. पाच मिनिटाचा कार्यक्रम बाकी आहे. सर्वांनी एक दोन मिनिटांची विनंती आहे, खाली बसून घ्यावं. ज्यांची नावं घेतो त्यांनी पुढे यावं. त्यांना आपण नियुक्ती पत्र देणार आहोत. यशवंत भाऊंच्या हस्ते आज आपण.
त्यानंतर गोविंद दत्तू पवार यांची जिल्हा संघटन सातारा यांची नियुक्ती होते. राष्ट्रीय अध्यक्षांना विनंती आहे की त्यांना.